नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड येथील वाजेगाव येथे दलित महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. बेदम मारहाण करण्यात आल्याच्या नंतर आरोपी सध्या अजूनही मोकाट आहेत. सदरील महिलेने पोलीस स्टेशन येथे जाऊन गुन्हा नोंद केला असता मुजाहिद पठाण तसेच इतर 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु या गुन्ह्यातील आरोपी मोकाट फिरत असल्याची प्रतिक्रिया यावेळी महिलेने दिली आहे.
तिथं आम्हाला स्वतंत्रपणे वागता येईना झाले. आम्हाला असे त्रास द्यायलेत की रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला त्या लोकांचा. आम्हाला जाण्यासाठी रस्ता सुद्धा त्यांनी बंद करून टाकलेला आहे आणि घाण घाण आली गलिच्छ भाषेमध्ये बोलून आम्हाला खूप त्रास झाला. रात्रंदिवसाचा त्यांचा त्रास झालेला आहे आम्हाला.
कोण नाव?
नाजरीन साजिद बेगमच्या मुली आणि तो एक पठाण आहे, मुजाहिद पठाण म्हणून आरामशीनवाला.
काय त्रास?
त्यांना मारलं सर, लेडीला मारलं, दोघीला आम्हाला मारलं, तिच्या नवऱ्याला पण मारलेले, ज्योतीच्या नवऱ्याला पण मारलेलं, मुलाला मारलं सर.
माझ्या नवऱ्याला मारलं, मुलाला मारलं, दोघा तिघांना पण मारलं.
चोऱ्या टाकून काहीतरी आग घेऊन असं, हा हा
अश्लील बोलणं, छिनाल रांडा अशा तशा ते असं बोलणं होतं त्यांचं.
असं असं घाण एकदम.
अशा बायाचे पण उघडे उघडे शिवाय असतात सगळ्या, सरळ सगळ्याला चिनाल्याशिवाय बोलत नाही ते.
हा उघड कोणतीही बाईला ते चांगलं बोलणार नाहीत. ही रांड आहे, ही छिनाल आहे, हे अशाच बोलणार सर.
आवाडी अशा तशा म्हणून
हा,
एकंदरीत चारित्र्यावर.
सगळं
चारित्र्यावर शिंतोडे उडवूनच बोलणार सर ते प्रत्येक.
उडूनच बोलणार ते, चांगलं बोलणार नाही ते.
हा, काय चांगलं बोलणारच नाही अजिबात. पण यांचा त्रास एवढा झाला आम्हाला. अगोदर आम्हाला बोरा वगैरे नव्हते, हे पाणी वेस्ट जाते पाणी फिल्टरचं, ते पाणी आम्ही घेत होतो त्यावेळेस तिनं पाणी सुद्धा बंद केलं होतं. लाईट पण आम्हाला घेऊ देणार नाही, ती काहीच करू देणार नाही ते लोक आम्हाला इथं.
दलितले लोक भीतात
हा
या ठिकाणी प्रमुख रस्ता आहे तुमचा अडवला गेलाय,
फक्त कशामुळं की इज्जत घालतात.
हा अडवला गेला सर.
त्यांच्यामुळे काय समस्या निर्माण?
सर आम्हाला जाताच ना झालं, चिखल आहे एवढा मोठा, पुन्हा तिथं पायवाट होती ते त्यांना लाकडं टाकून बंद करून टाकले आमचे.
लहान लहान लेकराला सुद्धा शाळेमध्ये
लहान लहान लेकराला सुद्धा शाळेला सुद्धा जाता येईना ना, कशाला जाता येईना.
असे भांडणं झाले की लेकराला अडवायचं, मग लेकराला मारायचं.
लेकराला मारायचं, आमच्या लेकराला 2-3 वेळा मारण्यात आलं सर. माझ्या मुलाला माझ्या घरी येऊन असं ओढून काढून मारलं सर. ते ज्यावेळेस मी ग्रामीणला गेले होते त्यावेळेस त्यांनी अडवून मारलं, माझ्या लेकरा घरातून काढून मारलं, रस्त्याला एक वेळ मारलं, नंतर इथं घरी मारलं, नंतर मी पोलीस स्टेशन आल्यानं या ग्रामीण या आरामिशन मध्ये त्या मुजाहिद पठाणांनी मारलं.
नंतर दुसऱ्या लेकराला मारलं. माझ्या दुसऱ्या मुलाला कशासाठी अन्याय करायचा?
कशासाठी सर? हा, फक्त या हिनं अर्ज केला, अर्ज का केलास तुम्ही आमच्यावर, पोलीसमध्ये अर्ज का दिला, तुम्ही गुन्हा का दाखल केला म्हणून हिला मारलं, हिच्या नवऱ्याला मारलं, हिच्या मुलाला पण मारलं.
पोलीस मध्ये गेले.
आले होते सर, आले होते, आले होते.
आले होते समजूत
112 कॉल केला ना पोलीसवाले येऊन गेले होते सर, आणि आता पण येणार आहेत पंचनामा करण्यासाठी.
या ग्रामीणला गेलतो सर, ग्रामीणला गेलो तर बी आमची केस घेतली त्यानं, केस घेऊन व्यापार फाडून त्यानं आम्हाला वापस घ्यायला लावले. गावातले येसदानी म्हणून शेठ आहेत, त्याने आम्हाला केस वापस घ्यायला लावली त्यांच्या भावानं त्यानं. तर आम्ही केस वापस घेतल्या तर बी आम्हाला त्यांना आणि त्रास चालू आहे ते आहे रस्त्यामुळं. हा, जगायचं बी ठेवलं नाही आम्हाला, जगायचं आणि मरायचं बी ठेवलं नाही त्याने. हा, असं आमच्या मुलासाठी आम्हाला इतकी हाय परेशानी, कोणी कोण कवा येतात की म्हणून आम्ही रात ना दिवस धडधडीत राहतो सर. हा, तीन मुलं आता, हा
नेमकं कोण? नेमकं हा, तीन मुलं आहेत.
तीन मुलं आता, तिन्ही मुलापेक्षा एका बारक्या मुलाला तो काय म्हणले होते की त्याला जागेवर खतम करतो आम्ही.
हा, आणि आमच्या तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, आमची एक सुनबाई आहे छोटी, त्या सुनबाईचे याने कपडे लपून ठेवले सर. आधार कार्ड हा, इलेक्शन कार्ड आहे म्हणून आम्हाला त्याने धमकी द्यायले. हा, छोटी मुलगी आमची 15 वर्षामध्ये आम्ही भावाची मुलगी करून आणलो होतो मी, तिला त्याने ब्लॅक करून.
शिंदे, मी इथं 8 वर्ष झाले राहते. माझं घर नाही आहे स्वतःचं, मी किरायदार आहे. पण मला किरायदार असते वेळेस सुद्धा साहेब मला हे लोक आहे की नाही खूप त्रास द्यायला लागलेत. मला कमीत कमी नाही तर 7-8 वेळेस घरातून बाहेर काढून मारलेलं आहे सर. एक वेळेस तर खैसर पठाणच्या देखत सुद्धा मला मारलेलं आहे साहेब यांनी मारून. आता कालच्या मॅटरमध्ये जेव्हा मोबाईल गेला म्हणले तेव्हापासून सर माझ्या लेकराला पण म्हणायला लागलेत, क्या करता रे तू, उड मत जा मत, असं तसं म्हणून सुनी माझ्या नवऱ्याला मारलं, माझ्या लेकराला मारलं, कॉलर धरून माझ्या नवऱ्याचं कॉलर फाडलं सर. तुझ्यानं काय होते ते तू कर, मी बघून घेतो म्हणून म्हणायला लागले. ए छिनाल के तू जा रे जा, रूम खाली कर, का किरायदार राहिलं. आरा मशीन मध्ये काम करतात आमचे मिस्टर. माझा मुलगा पण आरा मशीन मध्ये काम करत करत शिक्षण घेतोय. दोन्ही तिन्ही पण मुलं माझे असे रोज मजुरी जे लागल ते करतात साहेब माझी मुलं. पण ते न घेते वेळेस बी असं बोलणं करणं. मी म्हणलं माझ्या घरात जर मोबाईल निघाला तर तुम्ही पोलीस केस करा, पोलीसवाल्याने जे करतील ते आम्हाला मान्य आहे. तुम्ही पोलीस केस पण करत नाही आणि उलट माझ्या लेकराला नवऱ्याला मारता, मला मारता, आणखी नाही नाही तसले असली बोलणं बोलता, शिवीगाळ करता, हे कशासाठी? आणि आता तर बरं मान्य आहे आम्हाला की रस्ता नाहीये, पण तुम्ही रस्ता आम्हाला सरपंचांनी दिला होता ना जायला यायला, नाही दिला असं नव्हतं, दिला होता. मग तुम्ही आता का बंद केला रस्ता, कशासाठी केला? आम्हाला पाऊल वाट होती ना, मग तुम्ही पाऊल वाट द्यायची ना आम्हाला. रस्ता बंद करून काय म्हणणं आहे? आम्ही काय रस्ता कशासाठी बंद केला आम्हाला?
तर माझा छोटा मुलगा आरामिशनीमधून जात होता सोमवारी दुपारच्या टायमाला, 11-12 वाजले असतील का त्या टायमाला, तर त्या टायमाला जात होता, तर त्याला आडून मारलं त्या माणसानं. मला काय त्याची ओळख नाही, मी कधी जात नाही बाहेर जास्त नाही. तसल्या मायावर शिवाय देऊ देऊ त्यानं लेकराला मारला, मला मोबाईल दे म्हणून. माझं लेकरू कामाला जाते सर, त्या दिवशी घरी होतं ते, आज पण कामाला गेलेला आहे. काल घरी ठेवलं होतं फक्त पोलीसवाले येतील म्हणून, तर पोलीसवाले काय आले नाही. आम्ही त्या दिवशी 10-11 वाजेशी बसलो पोलीस स्टेशनला, केस केली होती या बाईनं. लेकराला जर काय झालं तर जिम्मेदार कोण असेल?
प्रशासन.
आणि इकडून रस्ता बंद, तिकडून रस्ता बंद, याच्या घरातून यावं का मग आम्ही कुठून यावं? लेकराला जर काय झालं तर जिम्मेदार असणार कोण हे बघा बघा.
पोलीस प्रशासन आहे की कोण आहे प्रशासन आहे? तुम्हाला ग्रामपंचायत रस्ता दिला असेल की तुम्हाला
फ्लॅटिंग रस्ता आहे, फ्लॅटिंग रस्ता आहे, रस्ता तेच बंद केला रस्ता.
हो, तर तेच होता ना रस्ता, जे बंद केला ना तेच रस्ता होता. इकडून तरी चिखल झाल्याने येता येत नाही म्हणून तिकडून येत होते. तर आता ते काल भांडणं केले या लोकांना, रस्ता बंद केला, मग कुठून यायचं? मरू देणार जगू देणार. आणि बोलायला गेले की उघड्या उघड्या गोष्टी करतात त्यांना. सकाळी दिवसाबरोबर लोक देवाचं नाव घेतात, त्याने ते तसं घेतात.
सरपंचाला सांगितलं नाही का तुम्ही रस्ता बंद केला म्हणून? काय म्हणले सरपंच?
सरपंच मारले ते ना कलर धरून मग ते त्यांच्या भानगडीत
सरपंच सरपंच होते का?
कधी आले होते सरपंच?
पडतच नाही. मग एवढ्या मोठ्या माणसाला मार,
ते कोणाला काही बोलतात, त्या बायाचा भरोसा नाही सर. आणि उघड्या गोष्टी आहेत सगळ्या त्याच्यापाशी.
तेवढ्या मोठ्या सरपंचला मारलं म्हणजे.
ते कसं बोलायला असं म्हणून आपण गुन्हा बसता, जाऊ दे.
मी इथं 8 महिने झाले मला येऊन. हे मी घर घेतले काका सारखा थोडं.
त्याच्याच घेतलेलं.
हे ताईचंच घर घेतलंय मी. 8 महिने झाले मला येऊन. कधी पैसे म्हणतात तुझे वापस करतो, तुझे माझं घर खाली कर म्हणून मला 2-3 वेळेस मला त्रास दिलेला आहे. धमकी द्यायलेत मला. माझं एवढूस लेकरू आहे 4 महिन्याचं. मला नवरा नाही, गेला आता त्या आईकडं आहे, पण नवऱ्या सोडून मी कसे पैसे कमिले काय नाही, एक एक रुपया जमा करून तर मी ते घर घेतलं. 2-3 वेळेस मला येऊन त्रास दिले त्यानं, नाही तसले घाण घाण शिवाय दिलेत. आता रस्ता बंद केला. मी गाडा येऊन इथं लावलो. गाडा लावल्यावर मी माझा एकदा आज माझा व्यापार बंद आहे. आम्हाला दुनियाचा त्रास आहे इथं, लय त्रास आहे सर आम्हाला. तेवढ्या मोठ्या सरपंचला मारलं म्हणजे आम्ही तर माणसं आहे इथं, आम्हाला जगणं मुश्किल झालं.
तुम्ही काय व्यवसाय करता?
सर, मी तरकारी विकतो सर. नवरा नाही माझा. एक एक रुपया जमा करून 5 लाख रुपये दिले. बांधता कागद ठेवून सनी घेतली तिनं, वापस देणार गेली. कालच्या भांडणामध्ये म्हणली छिनाल के चल घर, घर के बाहेर निकाल, त्याला पसारा निकालतो म्हणून सनी येऊन सांगून गेली सर.
तुम्ही ते घराचे सगळं हे दिलं असेल, पैसे रक्कम दिली असेल पूर्ण?
हा, दिले ना सर, फोटो आहेत ना माझ्याकडे, पैसे दिलेले मी तिला. तर फोटो कस काय काढून घेतलीस म्हणून सुद्धा मला येऊन सुद्धा भांडणं करून सुद्धा गेली सर तिच्या मायनं. जातीवादीवरून सुद्धा शिवाय, धडकीशिवाय बोलत नाहीत सर त्यानं, धडकीशिवाय बोलत नाहीत.
ते बोल, फोटा दाखवू नका ते बोल.
त्रास आहे सर. बघा आम्हाला जरा, आम्ही एवढं इथं जेवढ्या गल्लीमध्ये आहात तेवढ्या सगळ्यालाच त्रास आहे सर. बघा आमचा काय आहे ते काय निर्णय लावा सर. सरपंच सुद्धा यायला गाडी ना, सरपंचला सुद्धा त्यानं कालर धरून मारलेले आहेत म्हणून. तर आम्ही तर साधारण माणसं हा.
पोलीस प्रशासनाला तुम्ही कळलं का तुमच्यावर अन्याय होत असेल?
कळलं होतं, काल आले होते सर त्यांना. 2 दिवस झाले मी केस केलाय म्हणे, पण अजून पोलीस लोक आले नाहीत. एक वेळेस येऊन सांगून सुनी गेले, पण त्याच्यावर नाही आले. त्यांनी येतो म्हणून म्हटले, पत्रकारला ते वाट लावून सुन देतो म्हणले, त्याला बोला काय ते नंतर आम्ही निर्णय घेतो म्हणून म्हणले म्हणून त्यांनी. बघा सर, आमच्याकडे अट्रॉसिटी केस केलेली नाही.